गुड मॉर्निंग मंडळी.
गुड मॉर्निंग या.
आणि संकूची चालू आहे नाश्त्याची तयारी.
येस, आज चपाती आहे.
आज भरपूर दिवसातून म्हणजे खूप दिवसातून चपातीचा मुहूर्त आणि आता
खूप हा चपाती आलेला आहे. चपाती आणि अंड्याचा पोळा टाकलेला आहे.
वा,
हो, ते त्याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकले, जरा वेगळा प्रयोग चाललाय माझा. बेसन आणि भाकरीचं पीठ टाकले म्हणजे जरा असा कडक बरा वाटतो ना खायला. तर चपाती आणि अंड्याचा पोळा असा नाश्ता आहे, कारण की आज आहे प्रीची सुट्टी, त्याच्यामुळे निवांत सगळी कामं चालू आहेत माझी. चपात्या करते पटकन, चारच करते. आणि आज आम्हाला करायची थोडी साफसफाई, त्याच्यामुळे नाश्ता काय एकदम हा हाऊस क्लिनिंग करायची.
होम क्लिनिंग, हाऊस क्लिनिंग.
प्रीत आहे म्हणून बेडरूमची वगैरे थोडीशी साफसफाई करायची आहे. पटकन नाश्ता करतो आणि मग कामाला लागतो. या चपाती चालू आहे माझी.
चला मंडळी, आज काय बनवलं आपण नाश्त्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा. शेवटची चपाती छोटी असते माझी आणि जरा कडक करते तिला तव्यामध्ये, मला जरा कडक बरी वाटते खायला. आणि इकडे आमचा पोळा सुद्धा रेडी झालेला आहे. फ्रीजचे साहित्य बघा, म्हणजे त्याला पलटण्यासाठी काय काय <laughs> थापी घेतली त्यांनी चक्क पलटण्यासाठी.
ढाल ढाल आणि तलवा
त्याला मी बोललो कालथा घे, मग हा दुसरा कालथा, तो एक आहे कालथा लाकडी चपातीचा घेतला, तो पण त्यांनीच घेतला. कशाने त्यांनी थापीनी पलटलाय तो अंड, पण फायनली मस्त झालाय, परफेक्ट एकदम रेसिपी.
असं रेडी झालेली आहे रेसिपी.
सुट्टीच्या दिवशी नवरा नवरा मला मदत करतो ती अशी.
चला संध्याकाळी पण रेसिपी बनवू आपण.
<laughs> आज मला आराम जरा, बघूया किती आराम देतोय. ठीक आहे, चल झाली चपात्या सुद्धा माझ्या रेडी आहेत. ही जरा कडक करत ठेवले, झाली बऱ्यापैकी कडक. चला या नाश्ता करायला. माझी नवीन मॅट आलेली आहे प्रीतकडून, मला भेट आहे, सप्रेम भेट आहे <laughs> त्याच्या बर्थडेची.
वा, सप्रेम सप्रेम भेट.
त्यांनीच कलर चॉईस केला. मला आपलं सांगितलं की तुझ्यासाठी मॅट ऑर्डर केलाय. म्हणजे ठीक. माझी जी मॅट होती ती खराब झाली होती, म्हणून त्याला सांगितलं की नवीन ऑर्डर करा. आणि मस्त आहे, हिची साईज पण मोठी आहे आणि ती काय बोलतात प्रीत त्याला काय रे, थिकनेस, हा ती जास्त आहे.
थिकनेस सहा एम एम थिकनेस आहे.
हम्म
आधीची होती ती चार एम एमच होती.
हम्म ही जरा मोठी आहे, म्हणजे जरा ग्रीप मस्त मिळेल या मॅटवर, है ना.
ही खालची बाजू आहे तुझी.
हा जस्ट दाखवते, ओपन करून मस्त आहे एकदम.
टेबल बाजूला कर.
ठीक आहे, असं बघ ना, मोठी आहे ना.
हम्म, खूप मोठी अशी उभी करून दाखव.
माझ्या माझ्या पायाच्या पुढे जाते ती.
म्हणजे थोडी वाईड पण आहे आणि लेंथ पण छान आहे.
हम्म
आरामात झोपून लोळू शकतेस. म्हणजे व्यायाम करताना तुला वाटलं.
मॅट त्याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत. ह्या मॅटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, है ना.
नवीनच ब्रँड आहे वाईज लाईफ म्हणून.
हम्म वाईज लाईफ ना काहीतरी, वाईज लाईफ म्हणून.
हां, वाईज लाईफ तो त्याच्यावर पण आहे नाव खाली.
हम्म तर छान आहे. नवीन मॅट, नवीन मॅट आलेली आहे.
आवडली ना? म्हणजे बघा मंडळी, हा इथे भिंतीचा कलर सोफ्याचा कलर आणि हा कलर, हे सगळे आवडीचे कलर.
काय सगळे मला असेच कलर आवडतात, म्हणजे निळ्या शेड मधले सगळे कलर मला आवडतात, स्काय ब्लू पासून सगळे सगळे. मस्त आहे ना, आवडली मला मॅट. आता योगा करायला सुरुवात पुन्हा एकदा. तशी जुनी मॅट माझी वरतीच आहे, टेरेसवरच ठेवली, टाकीन लवकरच.
त्याचा रिव्ह्यू कधी टाकणार आहेस? म्हणजे व्यायाम कर कशी वाटते सांग.
हम्म रिव्ह्यू शेअर करेन कशी आहे, ग्रीप वगैरे मिळते, पण लिंक टाकेन मी.
लिंक ॲड करू आपण डिस्क्रिप्शनला.
तर आत्ताच आली मला डिलिव्हरी, तर मला लगेच तुम्हाला दाखवलं की माझी योग्याची मॅट आलेली आहे. योग योग अरे हा ना, ती जास्त मोठी झाली हा.
ठीक आहे,
आणि आमच्याकडे गेलेली आहे आता लाईट. सकाळी गेली, जसं दहा वाजता गेली ना, दहा साडेदहाला लाईट गेलेली आहे, ती अजून आली नाहीये. तर साफसफाई तर आम्हाला करायची आहे, पण आम्हाला व्हॅक्यूम क्लीनर लागतो का, व्हॅक्यूम क्लीनरने आम्ही सगळी धुळा वगैरे करतो, नाही तर मग अशी पूर्ण उडते आणि दोघांना पण धुळीचा त्रास होतो, म्हणून व्हॅक्यूम क्लीनर आम्हाला हवा आहे. पण लाईट नाही, त्याच्यामुळे आम्ही साफसफाई नाही करू शकत. आणि बेडरूममध्ये पण थोडासा अंधार अंधारच वाटतोय का, पाऊस पण पडतोय, तर काय थोडा वेळात करू, पण लाईटचीच वाट बघतोय, अजून आली नाहीये.
थोड्या वेळाने करू आपण.
तर मग मी जेवणाची तयारी करायला घेतली. मी घेवडा साफ करायला बसलेली आहे इकडे, सोफ्यावरच बसले, हॉलमध्ये सगळे इथे मस्त उजेड येतोय. तर या जेवणाची तयारी करून घेते. लाईट कधी येईल काय माहिती. लाईट बोलते आज काम करू नका, जरा एकमेकांसोबत टाइम स्पेंड करा, आराम.
आराम करा, आराम, झोपा काढा.
तू तू झोपणार नाहीस माहिती, प्रीतचं काही ना काही काम चालू असतं, हे खोलूया ते खोलूया असं आहे. माझा नवरा घरी असलं की कधी झोपणार वगैरे काही नाही, त्याचं काहीतरी मेकॅनिकल त्याचं काहीतरी. आता सकाळी उठलं तर काय करत होतास तू ते?
ग्रास कटिंगसाठी ॲडजस्टमेंट चालू आहे.
हा, ग्रास कटिंगची मशीन नाहीये, पण ती मशीन आहे, कसली कट मशीन आहे, तो ग्राइंडर आहे, त्याला काहीतरी करत होता, म्हणजे त्याच्याने गवत कापता येईल आपल्याला, गवत खूप आहे वाढलेला, अजून केलं नाहीये.
ग्राइंडर आहे, ग्राइंडर करायचं आहे, अजून वेळ आहे थोडा.
इंजिनियर लोक घरामध्ये अशीच काही ना काही खोलाखोलीची कामं करतात जेव्हा सुट्टी असते त्यावेळेला, असं आहे. तर त्याला मी बोललो आज थोडं मला मदत कर, मदत तर कसली, लाईटच गेली <laughs> असं झालंय. चला घेवडा साफ करून घेते मी पटकन, इथेच बसले. आणि मी काय करते माहिती का, कैचीने घेवडा कापते. ही माझी किचनची कैची आहे, त्या कैचीनेच मी घेवडा कापते. मला एक साईज असा कापलेला आवडतो, हाताने कसा मोठा बारीक असा होतो, आम्ही कैचीने कापते असं बारीक बारीक. तर बसले इथेच. हा, पाऊस नाहीये, मगाशी आला होता एक थोडासा झपाटा, आता गेला, आता हवा सुटले. आमची लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे आमचा लॅपटॉपची बॅटरी पण डाऊन आहे, असं झालंय. चला काय चाललंय
चहाची तयारी, वेलची,
हे काय मग टोपामध्येच
हां रेडीमेड आहे सगळं.
टोपामध्येच ठेचायची का तिला?
ठेचायला दुसरं काय घ्यायला नको म्हणून.
वा स्वाहा.
स्वाहा.
कारण की आज आहे नवऱ्याला सुट्टी, म्हणजे आज चहा प्रीत कडून.
आज चहा स्पेशल.
चहा आज नवरा बनवणार आहे, पण नवऱ्याची सगळी पद्धतच वेगळी असते. पाणी पण नाही टाकले अजून. हे काय प्रकार आहे प्रीत? पाणी पहिले उकळव.
सगळं करतो, काही काळजी नको करू.
<laughs> बोलला ना, माझ्या नवऱ्याची पद्धत सगळी वेगळी आहे.
तंदूर चहा पिऊन तर पहा.
तंदूर चहा आहे का? <laughs>
आणि काय आपल्याकडे?
काय सगळं आहे पण शोधावं लागेल.
ओके, शोधतो.
शोधतो लगेच. हा केलं संकू, हे कुठे आहे? आलं कुठे आहे?
आला जिरा लसूण
हा ते शोधल्यावर सगळं मिळेल. ओके, कर कर कर.
झाल्यावर बोलवतो तुला चहा घ्यायला स्पेशल.
ओके, स्पेशल आज <laughs> एक दिवस सुट्टी आहे तर.
हा, एक दिवस सोन्याचा.
मग आता आलायस किचन मध्ये तर ती भांडी लावलीस तरी पण चालतील.
भांडी लावायला जागा कुठे?
<laughs>
There is no जागा.
ती बघ भांडी घासून ठेवली, सुकलीत तिथे लावायचे. ते केलंच पण जरा बरं वाटेल मला मदत.
ठीक आहे, ते पण करतो मी. हं.
गुड इव्हिनिंग मंडळी, संध्याकाळ झालेली आहे आणि वाजलेले आहेत साडेचार आणि अजून आमच्याकडे लाईट आलेली नाही आहे. सकाळी साडेदहाला गेलेली ती, साडेचार वाजले, अजून लाईट आलेली नाही. आम्ही थोडा वेळ पिक्चर बघत होतो. आज खूप दिवसांनी पिक्चर लावला होता, प्रीतसोबत बघत होते, मजा आली ना. मग आता चहाची वेळ झाली तर प्रीत बोलतोय आज मी चहा बनवतो. म्हणजे ठीक आहे. आत्ता मस्त ऊन आलं होतं, आता लगेच पाऊस पडायला लागला, हवा सुटले, पाठीमागेच बसले. हा आज साफसफाई करायची आहे आम्हाला. चहा घेतो आणि लागतोय कामाला. लाईटीवर थांबून काय होणार नाही आपलं. आणि गावाकडे हाच प्रॉब्लेम असतो लाईटीचा. कधी कधी लाईट दिवसभर जाते, कधी कधी रात्रभर जाते, कधी दोन दिवस जाते, असं आहे. जरासा पाऊस जोराचा आला, वारा सुटला की लगेच लाईट जाते. तर सकाळी गेले अजून आली नाही आणि आज नेमकी प्रीतची सुट्टी आहे त्यामुळे तो घरामध्ये आहे, असं चाललंय. त्यामुळे बरं आहे, काय काय गडबड नाही, लाईट नाही तर काहीच करू शकत नाही आपण, निवांत आहोत. मिक्सर पण नाही लावलाय मी, त्याच्यामुळे मस्त जेवलो, थोडा पिक्चर बघितलं. तर चहाचा टाइम झालाय, चहा घेतो आणि मग साफसफाईला लागतो. चला, आपल्याला आज बेडरूमची क्लिनिंग करायची आहे. जरा वरती पंखे वगैरे जरा साफ करायचे आहेत, मशीनला शिफ्ट करायचं आहे. सुरुवात करूया. पडदे पण मला धुवायचे होते पण लाईट नाही आहे, मग काय. आणि ही आहे मी. सनफ्लॉवर मस्त आहेत ना, हे आम्ही दादरवरून घेतलं होतं, मला आवडली ती खूप फुलं म्हणून मी ती घेतली. तर चला खिडक्या वगैरे सगळ्या उघडते आणि आपण लागूया कामाला. वांगी सुद्धा आलीत माझ्या झाडाला तिथे. चलो साफसफाईला लागूया. हे सगळं गाद्या वगैरे सगळं काढायचे. मेन म्हणजे हिला शिफ्ट करते दुसरीकडे, आता दुसऱ्या बेडरूममध्ये टाकते. बघूया प्रीत काय बोलतोय ते. मला खालून कचरा काढायला नाही मिळत, त्याच्यामुळे हिला शिफ्ट करतोय. असं कडचा कपाट सुद्धा आम्हाला शिफ्ट करायचा आहे, तो इकडे घ्यायचा आहे. बघूया आता पटापट करतो. खिडक्या उघडते, ही सुद्धा खिडकी उघडायची आहे मला, म्हणजे प्रकाश येईल मस्त. हवा तशी खूप आहे आमच्याकडे, बघू शकताय. आवाज बघा कसला हवेचा.
हवाच हवा. पाठीमागे छान वाटतं बसल्यावर. हा बेडरूमच्या खिडकीतून व्ह्यू आहे. पपई बघू शकताय केवढे झालेत, होतेच आहेत ते. मस्त हवा सुटले. चला आता आपण काम करूया. आता पंखा साफ करून घेते पहिले. बेडशीट वगैरे काढावे लागेल. मी काल काय परवाच धुतले बेडशीट. मी पकडू का?
नाही नाही, त्याला उचलायचं ना आपल्याला, त्याला रोल करून न्यायचं की झालं.
चाका आहेत समोर तिला. किती वेळा तिला हलवतो ना, इकडून तिकडे, तिकडून इकडे.
नाही, आपण आता कसं ऍडजस्टमेंट, थोडीशी जागा नवीन नवीन
हम्म ओके, अच्छा स्लोली स्लोली. थांब मी घेते.
येईल येईल.
येईल ना?
हम्म.
ओके, कुठे ठेवतोस? या बेडरूममध्ये ठेवतोस ना तिला?
हम्म.
थांब, आली. सध्या नाही, ती इकडेच ठेव. मला तिकडचा तो घ्यायचा आहे ना. हा जो समोरचा आहे ना तो आम्हाला इकडे हॉलमध्ये शिफ्ट करायचा आहे.
हम्म.
म्हणजे आमची शिफ्टिंगच चालू आहे पुन्हा एकदा सगळ्या वस्तू या बेडरूममधून असं झालं, एका खोलीतून दुसऱ्या खोलीत असं सगळं चालू आहे.
त्या बेडरूममध्ये.
टर्न करावा लागेल. थांब, मी तर मोबाईल ठेवते. थांबा, आता मी आपला व्लॉग थोडा पॉज करते कारण का आमची गाडी <laughs> सरळ चालले.
हम्म. गाडी फिरत नाही.
थांब मी करते ना, आले थांब. आणि फायनली आमचा बेडरूम पूर्ण साफ करून झालेला आहे. म्हणजे अर्धा दिवस गेला आमचा. आम्ही पाच वाजता क्लिनिंग करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर लाईट आली आणि मग थोडंसं फार शिफ्टिंग केलं आम्ही. आज जो कपाट आहे तो या साईडला शिफ्ट केला, तो तिकडे होता तो इकडे शिफ्ट केला. थोड्या वस्तू चेंजेस केल्या, ज्या नको त्या वस्तू टाकून दिल्या. तर कुठे बरं वाटतं, एकदम क्लीन झाले, पंखा वगैरे सगळं. फक्त पडदे धुवायचे राहिलेले आहेत, ते मी उद्या करीन, पण पाऊस नसू दे तेव्हा धुवायला काढेन मी.
तर बरं वाटलं आता बेडरूम साफ झालं. तर अजून बाकीच्या खोलीमध्ये मी पसारा ठेवला आहे दोन, आता मला उशीर झाला, मग जेवणसुद्धा करायचं आहे. जेवण आज प्लेनच करणार आहे. प्लेन म्हणजे आमची बिर्याणी करायची आहे मला आज. आज काय उपवास नाही आहे, त्यामुळे वन पॉट रेसिपी आहे, ती काय पटकन होते, त्यामुळे आज बिर्याणी बनवायची आहे, ते बनवते. खूप वेळ झाला साफसफाई कर, हे का हे करायचं होतं, अचानक दुसरं पण निघालं. मग जाऊ दे चला आज पूर्ण साफसफाई करून घेऊया. प्रीतसुद्धा होता, प्रीतने खूप मदत केली. इकडून तिकडं सगळं सामान हलवायचं होतं आणि जो आमचा बेड आहे त्यातला आतलं सामानसुद्धा आम्ही सगळं साफ करून टाकलं. आणि त्याच्यामुळे मी हेअर वॉश केलं, कारण का पूर्ण धुळा धुळा झाला होता सगळीकडे, म्हणून केससुद्धा धुतली. तर चला पटकन जेवण करून घेते, जेवतो का उद्या परत प्रीतला कामाला जायचं आहे. तर त्याची सुट्टी आज अशी होती, साफसफाई करण्यातच दिवस गेला. पण कधीपासून मला बेडरूम साफ करायचा होता, पण एकटीने काय मला तेवढं जमलं नसतं, म्हणून प्रीतला बोलू तू जेव्हा असेल तेव्हाच मी बेडरूमची साफसफाई करेन. तर झाली साफसफाई, तर चला जेवण करूया.